हैदराबाद रोडवरील चंदनकाट्याजवळ आयशर टेम्पोला लागली आग, सुदैवाने जीवितहानी नाही. सोलापूर शहरातील हैदराबाद रोडवरील चंदनकाट्याजवळ सोमवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास आयशर टेम्पोला अचानक भीषण आग लागली. आग लागल्यानंतर तात्काळ ही माहिती तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांकडून अग्निशामक दलाला देण्यात आली. अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत शर्थीचे प्रयत्न करून आयशर टेम्पोला लागलेली आग विझवण्यात यश मिळवले. आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली याची माहिती अद्याप मिळू शकली नाही, परंतु यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
चालू कर, चालू कर, चालू कर, राहू दे. तेवढं विधान विधान. चालू करा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.